ओम नागदेवतेय नमः. ओम गणेशाय नमः. ओम पुष्पार्पणाय नमः. ओम नमः शिवाय नमः. बेलपत्राय नमः. चार पदरी असं दोन दोरे मी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये बुडवून मी दोन मिनिटांनी काय करणार आहे ते अर्पण करणार आहे. ओम नागदेवताय नमः. तर इथं मी जे काही आपण धागे पिवळे करून घेतले होते ते अर्पण केलेले आहेत. ओम नागदेवताय नमः. ओम नैवेद्य अर्पणाय नमः. ओम कुरुकुल्ले हं फट स्वाहा. नमस्तो सर्पेभ्यो ये के च पृथ्वीमनु ये अंतरिक्षे ये दिवी तेभ्यं सर्पेभ्यो नमः. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. तर नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम असं स्वच्छ एखादं पीस किंवा एखादं कापड जे आहे, मग ते कोणत्याही कलरचं तुम्ही घ्या, पिवळ्या कलरचं घ्या, हिरव्या कलरचं घ्या, लाल कलरचं घ्या. मी इथे निळ्या कलरचं घेतलेलं आहे, कारण की जनरली पाहता महादेवाचं जो शुभ आपण रंग मानतो तो निळा कलर असतो. या कारणास्तव मी इथे निळ्या कलरचा असा पीस घेतलेला आहे. स्वच्छ पाटावरती मी काय केलेला आहे तो असा अंथरलेला आहे. आणि त्याच पद्धतीने आता आपल्याला इथे तांदूळ मी इथे घेतलेले आहेत, आपले साधे तांदूळ आहेत. आणि ह्या तांदळाचं आपल्याला इथे काय करायचे आहे तर नागदेवतेचं आपल्याला इथे स्थापना करायची आहे ह्या तांदळाच्या सहाय्याने. तर आपण ती आत्ता इथे करूयात. तर ही आजची माझी अशी पूजा आहे. तर इथेच खाली मी नागदेवतेच्या स्थापनेचं पूर्वतयारी इथे केलेली आहे. तर सगळ्यात पहिला असं तांदूळ आपण आपल्या मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि नागदेवतेला ओम नागदेवतेय नमः असं म्हणत आपण नागाचं प्रतिकृती इथे तांदळाच्या साहाय्याने तयार करायची आहे. तुम्ही पाच करू शकता, तीन करू शकता, दोन करू शकता. मी इथे नागाची जोडी म्हणजे दोनच करेन. ओम नागदेवताय नमः. तसेच आपल्याकडे मातीचे nagdevata देखील बाजारामध्ये विकत मिळतात, तर आपण ते देखील आणून त्याची पूजा करायचीच आहे. शिवाय जर तुम्हाला मातीचे नागदेवता नाही मिळाले बाजारामध्ये वगैरे तर तुम्ही अशा रीतीने तांदळाचे, अखंड तांदळाचे काय करायचे, असे नागजोडी तयार करायची. त्याच पद्धतीने तुम्हाला जर हेही जमत नसेल तर कणिक घ्या, आपली गव्हाचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला आणि गुळाच्या पाण्यामध्ये कणिक भिजवून त्याचे नागदेवतासारखे आकार बनवून त्या नागदेवताच्या दोन जोडींना आपण काय करायचं आहे तर अभिषेक घालायचा आहे. तर खरं तर मला इथे इथल्या बाजारामध्ये मातीचे नागदेवता मला मिळालेले आहेत, त्या कारणास्तव मी इथं काय करणार आहे तर फक्त तांदळाचे नागदेवतांची जोडी आणि ती मातीच्या नागदेवतांची जोडी मी इथे घेणार आहे. म्हणून मी कणकीचे नागदेवता इथे मी घेणार नाही. तर इथे मी अशा पद्धतीने नागदेवतांची जोडी तयार केलेली आहे तांदळाच्या सहाय्याने. आता हे म्हणत असताना मी हे करत असताना मी नागदेवतेचा जो मंत्र आहे ओम नागदेवताय नमः, तर हे मी करत असतानाच म्हटलेलं आहे. त्याच पद्धतीने कोणत्याही आपण पूजेची सुरुवात करत असताना आपण गणपतीला जितकं महत्त्वाचं मानतो तर गणपतीची देखील मी इथं स्थापना करणार आहे. नागदेवताचे डोळे दाखवण्यासाठी मसूर डाळीचा मी इथे वापर केलेला आहे. आपण काळं काहीही इथे ठेवू शकत नाही, त्या कारणास्तव मी इथे काय केलेलं आहे तर मसूर डाळ जी असते त्यांनी त्या त्याचे मी डोळे काढलेले आहेत. नसेल जमत तर तुम्ही फक्त हळदी कुंकू जरी तिथे वाहिला तरी चालतं. तर आपण गणपतीची स्थापना आता इथे करून घेऊयात. तर सगळ्यात पहिला मी काय करेन, गणपतीसाठी इथे तांदळाचं स्वस्तिक इथे मी काढून घेईन. ओम गणेशाय नमः, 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 ओम गणेशाय नमः. तर हे स्वस्तिक मी थोडंसं हाताने व्यवस्थित करून घेते. तर इथे बघा मी स्वस्तिक काढलेला आहे इथे तांदळाच्या सहाय्याने आणि याच्यावरच आता मी काय करेन तर थोडंसं हळदी कुंकू वाहून आपलं जे काही गणपती आहे त्याची मी स्थापना करेन. त्याच पद्धतीने गणपतीच्या वेळेस जेव्हा मी हळदी कुंकू वाहेन तर ह्या नागजोडीला देखील मी हळदी कुंकू अर्पण करेन. तर हळदी कुंकू अर्पणाय नमः.
हळदी कुंकू अर्पणाय नमः. इकडे पण मी जे काही आपले नागजोडी आहेत तर त्यांच्या दे त्यांच्यावर देखील मी हळदी कुंकू अर्पण करत आहे. हळदी कुंकू अर्पणाय नमः. हळदी कुंकू अर्पणाय नमः. हळदी कुंकू अर्पणाय नमः. हळदी कुंकू अर्पणाय नमः. आणि आता ह्या स्वस्तिकवर मी आपली जी काही गणेश मूर्ती आहे त्याची मी स्थापना करेन. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः. तर आपल्या गणपतीची स्थापना झालेली आहे. तर आता गणपतीला आपण पुष्पार्पण करू. त्याच पद्धतीने जी काही नागजोडी आहे त्यांच्यावर देखील आपण पुष्पार्पण करू. ओम पुष्पार्पणाय नमः. तर अशा रीतीने गणपतीची स्थापना आपली इथे झालेली आहे. त्याच पद्धतीने आपल्या नागजोडीला देखील पुष्पार्पण आपण करूयात. ओम पुष्पार्पणाय नमः. ओम पुष्पार्पणाय नमः. इथे तुम्ही पाहिलेला आहात आपले गणेशजींची स्थापना इथे मी केलेली आहे. नागजोडीची आपण जी काही प्रतिकृती आहे ती तांदळाच्या साहाय्याने इथे रेखेटली रे रेखाटली आहे आणि त्यांना आपण पूर्ण पुष्पांजली वाहिलेली आहे. त्याच पद्धतीने हळदी कुंकूचं अर्पण केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे पिंडीची स्थापना. तर नागपंचमीच्या दिवशी पिंडीचं फार महत्त्व आहे. तर आपण त्याची स्थापना करण्यापूर्वी मी इथे जे काही आपले तांदूळ आहेत ते इथे खाली घातलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण आता पिंडीची स्थापना करणार आहेत. तर ओम नमः शिवाय नमः. तर माझी पिंडीची स्थापना झालेली आहे. ऑलरेडी मी हळदी कुंकू आणि इबीत ह्याचं त्याला लेपन केलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं आता आपण अजून एकदा काय करूयात, हळदी कुंकू अर्पण करूयात. हळदी कुंकू अर्पणाय, हळदी कुंकू अर्पणाय. आणि आता पुष्पांजली अर्पण करूयात. ओम पुष्पांजली अर्पणाय नमः. तर अशा प्रकारे बेलपत्र देखील आपण याला अर्पण करणार आहोत. तर पुष्पार्पण आपलं पिंडीला झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना प्रचित आहे की महादेवाला किंवा पिंडीला आपण नेहमी गोकर्णीचं जे निळं फूल असतं ते आपण अर्पण करत असतो. तर आपण ते देखील अर्पण इथे करणार आहे. तर पुष्प अर्पणाय नमः.
तर गोकर्णीचं फूल देखील आपण इथं अर्पण केलेलं आहे महादेवाला. तर त्याच पद्धतीने महादेवाच्या पिंडीला आपण बेलपत्र देखील अर्पण करत असतो, तर आपण ते सुद्धा अर्पण इथे करत आहोत. तर बेलपत्राय नमः. तर सगळं इथे अशा रीतीने आपण अर्पण करून आपण जी काही पिंड आहे त्याची प्रतिष्ठापना इथं आपण इथं केलेली आहे. त्याच पद्धतीने नागदेवतेच्या जोडीला देखील आपण बेलपत्र अर्पण करणार आहोत. तर बेलपत्राय नमः. तर जे काही आपली मूर्ती असणार आहे नागदेवतेची, आपण जी मातीची मूर्ती ठेवणार आहोत तर त्याची स्थापना आपण कशी करायची हे पण आपण आता बघणार आहोत. पूजा पूर्णपणे झालेली आहे आणि आता इथे आपण काय केलेलं आहे तर मी रांगोळी देखील काढलेली आहे, त्याला हळदी कुंकू वाहून पुष्पांजली देखील केलेली आहे. आता पुढची जी प्रोसेस आहे ती काय आहे ह्या विधीमधली, तर जे काही आपल्याकडे दोन असे धागे असतात, आपण जे वटपौर्णिमेला आपण जो दोरा किंवा जो धागा आपण बांधतो तो धागा असा घ्यायचा आहे. आणि आता दोन मूर्ती नागजोडींसाठी आपण असे चार धागे आपण इथे घेतलेले आहोत. आणि ह्या दोऱ्यांना काय करायचं आहे तर हळदीच्या पाण्यामध्ये एक दोन मिनिटं बुडवून ठेवायचं आहे आणि त्यांना पिवळे करायचे आहेत. आणि नंतर हे जे पिवळे झालेले धागे दोरे आहेत ते आपण आपल्या मातीची जी काही आपण नागजोडी आणणार आहे त्या जोडीला आपण ते अर्पण करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे अशा पद्धतीचे नागजोडीसाठी चार म्हणजे चार पदरी असं दोन दोरे मी घेतलेले आहेत आणि मी त्याला आता हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून काय करणार आहे तर अशा पद्धतीने हळदीचं पाणी मी तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये बुडवून मी दोन मिनिटांनी काय करणार आहे ते अर्पण करणार आहे. तर मी ते करून घेते. तर अशा रीतीने जे आपण चार पदराचे धागे मी घेतले होते ते मी हळदीच्या पाण्यामध्ये असे बुडवून घेतले आहेत आणि त्याला पिवळे केलेले आहेत. त्याच पद्धतीने ही माझी नागजोडी इथे या बाजारामध्ये इथल्या मिळालेली आहेत, मला मातीच्या आहेत. तर आता ह्या नागजोडींची आपल्याला इथे स्थापना करायची आहे, तर ती आपण आता करून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण खाली नागजोडीची मी स्थापना ह्या वरती ह्या नागजोडींच्या वरती करेन. तर तसंच करायचं. तर पहिल्यांदा सगळ्यात पहिला जी काही आपलं तांदूळ आहे त्या तांदळाचं आरास इथे पहिल्यांदा आपण बनवून घेऊयात. तर मी इथे अशी तांदळांची आरास बनवलेली आहे. आता नागजोडींना आपण तिथे प्र स्थापना करूया नागजोडींची याच्यावर. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः.
तर अशा पद्धतीने नागदेवतांची आपली इथे स्थापना झालेली आहे. ओके, तर आता सगळ्यात पहिला आपण काय करूया, आपल्या ह्या नागदेवतांच्या जोडीला हळदी कुंकूनी पहिल्यांदा हळदी कुंकू आपण अर्पण करूयात, नंतर पुष्प अर्पण करूयात. हळदी कुंकू अर्पणाय नमः, हळदी कुंकू अर्पणाय नमः, हळदी कुंकू अर्पणाय नमः, हळदी कुंकू अर्पणाय नमः. तर अशा रीतीने हळदी कुंकूचं अर्पण झालेलं आहे. आता पुष्पांजली अर्पण करूयात. तर पुष्प अर्पण करते मी. ओम पुष्पांजली अर्पणाय नमः. तर दोन्ही नागदेवतांना हळदी कुंकू आणि पुष्प मी अर्पण केलेले आहेत. आता बेलपत्ती अर्पण करूयात. तर इथे मी बेलपत्ती घेतलेली आहे, तर ती अर्पण करूयात. ओम बेलपत्राय अर्पणाय नमः. बेलपत्री अर्पण केलेली आहे. आता जे आपण धागे इथे पिवळे करून ठेवलेले आहेत, तर ते पिवळे धागे आपण ह्या नागजोडीला अर्पण करणार आहोत, तर ते करूयात. तर इथं मी जे काही आपण धागे पिवळे करून घेतले होते ते अर्पण केलेले आहेत नागजोडीला. तर अशा रीतीने आपली नागदेवतांची जी काही स्थापना आहे ती झालेली आहे. आणि आता आपण काय करूयात, तर दीप लावूयात, दोन दिवे लावूयात आता देवापुढे. आणि मग आपण मंत्र म्हणणार आहोत नागदेवताचा, आणि त्याच्यानंतर आपण त्याला नैवेद्य दाखवणार आहे lhaya आणि दुधाचा. तर ते आपण आता प्रोसेस करूयात. तर मी दीप दीप ज्योती मी इथे प्रज्वलित केलेली आहे. तर दिवा देखील लावून झालेला आहे. आता धूप आणि अगरबत्ती आपण लावून घेऊयात. तर सगळ्यात पहिला उदबत्तीने आपण नागदेवतांची पूजा करून घेऊयात. ओम नागदेवताय नमः, ओम नागदेवताय नमः, ओम नागदेवताय नमः, ओम नागदेवताय नमः, ओम नागदेवताय नमः. आणि आता धूप प्रज्वलित करूयात.
आता धूपाने आपण ओम नागदेवताय नमः, ओम नागदेवताय नमः, ओम नागदेवताय नमः अशा प्रकारे पूजा करून धूप देखील आपण लावून घेतलेला आहे. आता आपण काय करूयात, आपलं उदबत्ती लावून झालेली आहे, दीप लावून झालेला आहे, धूप प्रज्वलित केलेला आहे. आता आपण काय करूया तर लाह्या आणि दूध ह्याचा नैवेद्य आपण ह्या नागजोडीला आपण अर्पण करूयात. तर इथे आपण लाह्या आणि दूध घेतलेलं आहे. तर पाण्याने आता हे लाह्या आणि दुधाचा आपण नैवेद्य नागजोडीला आपण आता अर्पण करूयात. ओम नैवेद्य अर्पणाय नमः, ओम नैवेद्य अर्पणाय नमः, ओम नैवेद्य अर्पणाय नमः. तर आपला नैवेद्य देखील इथे दाखवून झालेला आहे. आता हा नैवेद्य आपण नागजोडीजवळ ठेवूयात. तर अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. आता जो काही आपण नागमंत्र आहे तो आता आपण म्हणणार आहोत. तर आपण नागाचा नागदेवताचा जो काही मंत्र आहे तो आता आपण म्हणूया तिथे. तर सगळ्यात पहिला नागदेवतेची पूजा झाल्या झाल्या ओम कुरुकुल्ले हम फट स्वाहा हे जे काही मंत्र आहे हा एक शक्ती ज मंत्र आहे आणि त्याचा आपल्याला जप करायचा आहे. तर मी पाच वेळा म्हणेन. ओम कुरुकुल्ले हुं फट स्वाहा, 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 ओम कुरुकुल्ले हुं फट स्वाहा. हे झालेलं आहे. आता आपण नागदेवतेचा जो मंत्र आहे तो म्हणूया तिथे. तर नमस्तो सर्पेभ्यो ये के च पृथ्वी मनु ये अंतरिक्षे ये दिवी तेभ्यं सर्पेभ्यो नमः. तर हा मंत्र आपण इथे म्हटलेला आहे. आणि ह्या मंत्राचा अर्थ काय आहे तर जे नाग आहेत ते पृथ्वी, आकाश, स्वर्ग, सूर्यांच्या किरणांमध्ये, सरोवरांमध्ये, तसेच तलावांमध्ये, ह्या पूर्ण निसर्गामध्ये जिथे जिथे हे नागदेवता किंवा नाग जे आहेत हे वास करत आहेत तर त्या सगळेजण माझ्या या पूजेने प्रसन्न व्हावेत असा या मंत्राचा अर्थ होतो. तर मी मंत्र अजून एकदा म्हणेन. तर नमोस्तु सर्पेभ्यो ये केच पृथ्वी म्हणून ये अंतरिक्ष ये दिवी तेभ्यः सर्पेभ्यो नमः. तर ह्या सगळ्या अंतरिक्षामध्ये, ह्या पृथ्वी तलावावर जिथे कुठे नाग नागांचा वास आहे तर ते सगळे माझ्या या पूजेने प्रसन्न होवोत. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. तर अशा प्रकारे आपली नागपंचमीची जी काही नागपूजा आहे ती अशा रीतीने आपण संपन्न केलेली आहे. आणि इथे मी अजून एक गोष्ट सांगेन, जे आपण नागदेवतांना धागा अर्पण केलेला आहे हा, तर तो धागा आपण दुसऱ्या दिवशी स्वतः घातला तरी चालेल. ह्याचं जे काही उद्यापन आहे ते करून आपण तो ना धागा जो आपण स्वतः घालायचा तो एक भावाचा धागा असा मानला जातो, कारण आज सगळ्या स्त्रिया bhavacha upwas करत असतात. bhavacha upwas म्हणजेच नागदेवतेचा उपवास, जो आपल्या बहिणीचं रक्षण प्रत्येक संकटांमधून करत आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली जी काही ही पूजा आहे ही संपन्न झालेली आहे. तर आपण नाग पूजा मंत्र जो आहे ते आत्ता म्हणूयात. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात्. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात्.